नमस्कार, शेतकऱ्यांसाठी दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. मायबाप सरकार, आता हे बरं नव्हे. शेतकऱ्यांच्या पांढऱ्या सोन्याला मिळतोय 8,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव. कमी भावात कापूस विकणाऱ्या संतप्त शेतकऱ्यांचा सरकारला उद्विग्न सवाल. आता कापसाचा भाव वाढून फायदा काय? 0% व्याजदराने होणार पीक कर्ज वसुली. लोकमतच्या वृत्ताची दखल. शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. 3 लाखांवरील रकमेला 10% व्याज. खरीपासाठी 1 लाख मेट्रिक टन खते मिळणार. धुळे धुळे खताची टंचाई भासणार नसल्याचा कृषी विभागाचा दावा. खतांच्या किमती नियंत्रणात ठेवणार. बोरा एवढा गारा ढगातून पडल्या. शेतकऱ्यांच्या आशा जमिनीत मिळाल्या. गहू, हरभरा, कापूस मातीत मिळाले. संत्रा, मोसंबी गळून पडले. ओतूर परिसरात विहिरी, बोरवेल घेण्याचा सपाटा. भूमार्गातील पाणी पातळी झपाट्याने खालावली. आचारसंहितेमुळे अडकले साड्यांचे वाटप. 4,000 लाभार्थ्यांना करावी लागेल प्रतीक्षा. वितरण न करण्याचे शासनाचे निर्णय. छायाचित्रांमुळे आली अडचण. पडीक जागेवर बांबूची शेती, मात्र अनुदानासाठी शेतकरी पुढे येईना. बांबू लागवड ही फायद्याची योजना असल्याचे तंत्र्यांचे मत. सोयाबीन, तुरी पाठोपाठ हळदीचे उत्पादनही घटले. शेतकरी संकटात. दरात घसरण होऊनही सोयाबीनची आवक. बाजार समिती 4,580 रुपये प्रति क्विंटलचा भाव. सध्या 11,000 क्विंटलची होते आवक. खरीप हंगामात 60 अन रब्बी हंगामात गाठले 58% उद्दिष्ट. पीक कर्ज वाटपात जिल्हा माघारला. 1.5 लाख शेतकऱ्यांना लाभ. गरीब मुलांच्या शिक्षणात सरकारने घातला खोडा. RTE सरकारी शाळा असेल तर खाजगीत प्रवेश नाही. 1 किलोमीटर अंतरात शाळा नसावी. अशा दररोजच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.